आज आम्हाला खाली खाली काल मी रात्री साडेतीन वाजता गेलो होतो. बाबांशी पण बोललो, पण चांगले बोलले आणि डॉक्टर पण तिथे आले होते, डॉक्टरशी अर्धा तास बोललो. परिस्थिती चांगली आहे म्हणले, दोन दिवसामध्ये सोडू आपण त्यांना. आता विषय गंभीर आहे, तर उपाययोजना चालू करू आपण कडक पद्धतीने. अधिकारी मुजोर झाले, ऐकत नाही, हे म्हणणं बरोबर आहे. हा जो अधिकारी हा मागच्या पाच वर्षामध्ये ज्यांनी कोणी आणला त्यांना वारंवार मी सांगितलं की हा अधिकारी ऐकत नाही, लोकांशी नीट बोलत नाही, घटना घडत असतात, घटनेला उत्तर असतं आपल्याच लोकांकडून. समजा एखादी घटना घडली तर मग अधिकारी आला नीट बोलला का बरं वाटतं माणसाला. त्यामुळे साहजिक आहे आपला राग व्यक्त होणं, परंतु आता परिस्थिती अशी काही लढाई लढत असताना आपल्याला याच्यातून आता मला दोन महिने झाले आमदार होऊन, नोव्हेंबर एंडला मी आमदार झालो, डिसेंबर आणि जानेवारी त्यातला एक महिना माझ्या अधिवेशनामध्ये गेला, अजून नागपूरला. जानेवारीमध्ये आता तुम्ही पाहिलंय की शिव शिवजयंतीची तयारी, गडबडी, काय बैठका. फॉरेस्टच्या बाबतीमध्ये मी सुद्धा फार संवेदनशील आहे. एक तर बिबट्याचं प्रमाण एवढं वाढत चाललंय की बिबट हा आता जंगलामध्ये नाही तर बिबट सगळा उसामध्ये आहे, आपल्या घरापर्यंत आहे, आपल्या अंगणामध्ये आलंय आपल्या. आता त्याविषयी मांजरवाडी तुम्हाला माहिती आहे की एक मुलगी अभ्यास करत होती आणि तिच्या समोर उभा होता मांजरवाडीला. तर वातावरण एकदम भयावह जे आहे, तर त्याच्यासाठी जी अधिकाऱ्यांची लाईन ऑफ ॲक्शन आहे ते कडक पाहिजे. जे काय समजा आपण वन अधिकारी आहे किंवा काही वन समिती आहेत यांच्या बैठका होणं गरजेचं आहे. त्या मागच्या पाच वर्षामध्ये झालं नाही, आता होतील. आणि पोलीस पाटील प्रत्येक गावाला, सरपंच आहेत, याचा अवेअरनेस व्हायला पाहिजे. तर ते सुद्धा आपण आता तातडीने चालू करू. अधिकाऱ्यांना गस्त घालायला हवं आणि जे मागेल त्याला, ज्याला मागेल त्याला पिंजरे आणि पिंजऱ्यामध्ये भक्ष्य, ही जबाबदारी वन खात्याची आहे. तर आपण ते करू. आता तुम्ही हे आंदोलन कालपासून घेतलंय, ते हे लक्ष वेध घेतलेलं आहे, तर तुम्ही तुमची नोंद घेतली, मी कालच नोंद घेतली, साहेबांना एअरपोर्टला सोडलं, तुमची लगेच नोंद घेतली. तुम्हाला म्हटलं की करू नका आता तुम्ही, प्रयत्नशील आहात लोकांच्या हितासाठी आहात. तर माझी विनंती आहे की आता मी स्वतः आलो आहे आणि प्रांत आणि तहसीलदार आणि फॉरेस्ट उद्या बैठक सोमवारी लगेच तातडीची आणि उपाययोजना करू आपण, उपाययोजना करू मार्ग. तर तुम्ही आंदोलन सोडलं पाहिजे. मी आता उठलो लेट, आता साडेबारा एक वाजता, काही दोन तीन दिवस झोपत नव्हते मला देखील, आणि मग आता आलोय तर म्हटलं पण तुम्हाला भेटावं. तर विनंती राहील नाही का सर्वांची, काय म्हणणे पत्रकार बंधू
बरोबर ना, ऐकलं पाहिजे.
आपण?
उपोषण चालू आहे त्यांचं.
हा
त्यांनी उप अन्नत्याग उपोषण त्याच्यात बसलं.
अन्नत्याग उपोषण करतायत ते कालपासून.
नाही नाही असं असं आहे, हे कसं करत असं
हम्म.
नाही, आता मार्ग निघतो.
मी नाही सोडलं का, मला आजी दादा बोलून घेतलं.
हम्म.
जेव्हा एखादा जबाबदार माणसाने बोलून घेतलं तर सोडलं ना आपण. आता मी जबाबदार माणूस झालो तर सोडलंच पाहिजे ना. आता शेवटी हा लाईन ऑफ ऍक्शन मीच करणार आहे, तालुका आपल्यालाच चालवायचा आहे. जनतेने एवढी जबाबदार खुर्ची आपल्याला दिली. आता ज्या चुका जो अधिकारी जो बोललाय तो आणला कोणी? आता जे लोक रस्ते उतरले त्यांनीच आणलाय तो, त्यांच्या इथं आम्ही भांडतोय गेले तीन वर्ष झाली. पण आता होईल बदल सोमवारपासून. तर मी आता प्रांताशी बोललो, प्रांत प्रांत साहेब म्हटले मी आज आलो असतो साहेब, एक तासापूर्वी बोलले असतं सर, मी थोडा मेडिकल चेकअपसाठी आलोय पुण्यामध्ये, नाही तर मी लगेच बैठक करला, आजही लावली असते बैठक. म्हणलं ठीक आहे, आता अधिकारी अधिकारी पाहिजे त्याला, तर आपण करू सोमवारी नियोजन. आणि अधिवेशन पण चालू होतं, मी अधिवेशनामध्ये आग्रही राहणार आहे, तर मग ठीक आहे, चिंता नाही. आणि हे नैसर्गिक असलेली ही आपत्ती, याला आपण सर्वांनी एकत्र येऊन लढलंच पाहिजे आणि त्या त्या संबंधित खात्याच्या लोकांनी आपल्याला एक पाऊल पुढे टाकून मदतच केली पाहिजे, नाही का?
बरोबर.
सुस्त सुस्त खातं झालंय, फॉरेस्ट खातं जरा सुस्त झालेलं आहे, त्याला आपण करू आता चांगलं काम करू आपण. ते काम आता मी त्याच्या आधी पाच वर्ष आमदार होतो, पण असं अधिकाऱ्याची हिंमत नव्हती उलट बोलायची किंवा रिॲक्ट व्हायचे किंवा आळस करायचे. ते आता थोडंसं पाच वर्षामध्ये जरा डिले पण आलाय, पण तो आपण करू, मोडीत काढू. शेवटी चांगल्या आणि वाईट गोष्टीला समन्वय करायला थोडासा वेळ लागणार, आता तो वेळ आपल्याला मिळाला आहे तर आपण ते करूया. तर तुम्ही आता आंदोलन सोडून सगळ्यांचा सन्मान ठेवा. मी तालुक्याचा साडेपाच लोकांचा प्रतिनिधी बसलो तुमच्या समोर आणि हेच समस्या सोडवण्यासाठी बसलो की आपल्या पुढे जायला पाहिजे.
काय आता तुमचा विचार काय आहे?
दादा आता अं, ज्यावेळी तुम्ही आंदोलनाला बसले होते, म्हणजे मी तर म्हणतो तालुक्यात तुमच्यापेक्षा अं, बिबट्याचा संघर्ष कोणी केला नाही आंदोलनाच्या बाबतीत किंवा इतर समस्येच्या बाबतीत. त्यावेळी मला वाटते तुम्ही असं बोलले होते की मी जर आमदार झालो तर ते सातपुते तुम्हाला या- याच्यावर दिसणार नाही, काय आपल्या तालुक्यात दिसणार नाही. एक तर ते झालं नाही. मला वाटते तुम्ही असे म्हणले दादा की मी आमदार झाल्यानंतर पहिले एक दोन महिन्यात तुम्हाला रिझल्ट दिसेल, बिबट्याचे हल्ले कमी होते, पण ते पण आम्हाला नाही झालं. ठीक आहे, त्याच्यानंतर तुम्ही नागपूरला अधिवेशनाला गेले, तुम्हाला तुम्ही तुम्ही येऊन दोन तीनच महिने झाले, तुम्हाला पण वेळ पाहिजे. पण इकडं जे जे आता वन विभागाशी चर्चा केल्यानंतर ते फक्त एवढंच म्हणतात, हा राज्याचा विषय नाही, हा ह्याचा विषय काय सेंट्रलचा विषय. तर म्हणजे मला त्यातलं जास्त नॉलेज नाही, तर आम्हाला मला एक माहिती आहे, राज्यासाठी शरददादा काम करतात, सेंट्रलसाठी अमोल कोल्हे काम करतात. म्हणून की आम्ही दादाकडे जायचं का अमोल कोल्हे साहेबांकडे जायचं? म्हणजे जर आता दा आता हे जे आता बरेचसे जण माझी चर्चा केली, तुम्ही पहिल्यांदा तुम्ही असेल तर तुम्ही जबाबदारी स्वीकारली, मी आहे मी करतो. परंतु आता वन विभाग ते डायरेक्ट हात झटकून टाकते. मग मला काय म्हणायचं आहे, कुठेतरी हे बिबटे हल्ले थांबले पाहिजेत. तुमच्या पण शब्दाचा मान आहे आम्हाला आणि तो राहणार आहे. मी तर म्हणतो दादा तुम्ही ना ते रस्ते बिस्ते ना थोडं मागे ठेवा पहिलं. हे पहिलं आहे ना आमचं, आम्हाला मुक्त करा, आम्हाला भयमुक्त शिवजन्मभूमी करा. आज एवढं गोदरेशनमध्ये डिप्रेशनमध्ये आणि शंभर टक्के.
अरे बाबा, ही माझीच मागणी आहे. आणि खासदारांचा विषय जाऊ द्या, हा काय दिल्लीचा विषय नाही, हा विषय हा राज्याचाच आहे बिबट्याचा. मी जबाबदारी स्वीकारली ना, हे माझ्या अंडरमधलं डिपार्टमेंट आहे, मी जबाबदारी स्वीकारली. आणि वाघाची जबाबदारी स्वीकारला वाघच पाहिजे, हे काय हांडू फांडूचं काम नाही. वाघाला स्वीकारायला वाघ आलाय ना, स्वीकारले ना आम्ही जबाबदारी. आणि तुम्ही असं म्हणताय आम्ही एक्सपांड केलं ना, जिथे आधी चाळीस बिबटे ठेवायचे होते आता दीडशे बिबटे ठेवणार आहे आम्ही का नाही?
माणिक डोशी बरोबर.
तुम्ही म्हणजे उपाययोजना केली केली ना, पिंजरे वाढवले का नाही? वाढवले ना. हा आता याची अंमलबजावणी करण्यासाठी यांना जागा करायची, यांना करणार, यांना आम्ही पळवून जागा करणार की त्यांना सोडणार नाही कुणाला. आता दिवस रात्री पळायला यांना आहे ना, दोन याच्यामध्ये आम्ही वाटून देऊ. शिवाय गावागावामध्ये जिथं बिबटचे प्रवण क्षेत्र आहेत ते आयडेंटिफाय करू, तिथल्या तरुणांचा पण सहभाग करू. पिंजऱ्यात बसल्यापेक्षा तुम्हाला पिंजऱ्याच्या बाहेर आम्ही फिरायला लावू, रात्रभर गस्त करायला लावू, वाटून देऊ ना प्रत्येकाला गावं. अवेअरनेस, जिथं अंधार ते लाईट लावायला लावू. आपण हे बी कामाला सुरुवात करू सगळेजण. आपण बघा शेवटी कुठली समजा एखादं समजा एखादा गटर चॉकअप झालं तर तो काय बाहेरच्या जिल्ह्याचा माणूस येणार नाही ते साफ करायला. आपणच आपलं केलं पाहिजे, हात घालून चॉकअप काढलं पाहिजे. आता हे चॉकअप काढायची गरज आहे. हा एवढा नैसर्गिक असलेली आपत्ती, ही आपत्ती आहे नैसर्गिक मोठी, त्याला आपण सामोरं जाणार आहे. माझी विनंती आहे की तुम्ही यातून बाहेर पडा. आणि आपण, आणि तुम्हाला सांगतो, हा जो तुम्ही म्हणता ना बदलीचा विषय, हा आता मार्च मधला आहे ना. मी निवडून आल्यापासून बदलीचा विषय लगेच कसं काय असं माझ्या मनावर आहे का की आज आमदार झालं दुसऱ्या दिवसाला याला काढून टाका, त्याला काढून टाका. याला काही बदलीची प्रोसिजर आहे त्या पहिल्या टप्प्यामध्ये आता ह्या सगळ्या गोष्टी होत आहे. आता मार्चमध्ये बदलीच आहे नाही, मार्चमध्ये बदलीच आहे. म्हणजे तुम्ही म्हणजे म्हटलं की मी बोललो होतो, मी बोलल्याप्रमाणे मागणार, त्याला ठेवणार कोण, काय लगेच बाजूच करणार. माझा प्रस्ताव पण ऍडमिट झालाय. त्यांना बोललो होतो आठ दिवसापूर्वी भेटलो भेटलो फॉरेस्ट खात्याच्या वर जाऊन प्रस्ताव पण दाखल केला की यांना आम्हाला एक चांगला अधिकारी आहे, तरुण पाहिजे पळणारा फास्ट. त्या ती पोस्ट आहे ना ती संवेदनशील, त्याला फास्ट पाहिजे माणूस पळणारा, अलर्ट, झटपट गाडीतून उतरणारा, पळणारा, शेतामध्ये पळणारा सुस्त माणूस आणला ना मग काम नाही होणार.
माझी विनंती आहे आपल्याला, आपण याच्यातून बाहेर पडा. आपण सोमवारपासून करू आणि तुम्हाला या भागामध्ये टीमचा आपण लीडर करू इथल्या फॉरेस्टच्या. आपल्याला काम करावं लागेल. नाही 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 कसं आहे, आतमध्ये बसून बाहेर काम करू ना आपण. काय सुरू इथले आपले ॲक्शन फोर्स बनवू आपण.
ठीक आहे.
प्रत्येक विभागाचे ॲक्शन फोर्स बनवू, तरुणांचा सहभाग घेऊ आणि एकाही डिपार्टमेंट जो लूज वागला डिपार्टमेंटचा त्याला ऑन the spot कारवाई करू. सोडायचं नाही कुणाला आता, कारण जीवापेक्षा काय महत्वाचं आहे. अहो मला जेवण गोड नाही लागलं, मी तिथं एअरपोर्ट निघलो काल डायरेक्ट साडेतीन वाजता गेलो तिथे
दवाखान्यात.
आलं का?
दवाखान्यामध्ये आणि मग तिथून पुढे घरी गेलो निघून. पण नशीब चांगलं की
वाचलं तुझं.
हा, पाय
नाही बाबा चांगले बोलले, बोलले पण चांगले. दहा मिनिटं बोलतोय माझे.
बरं का राजू, एवढं कसं आहे, आमदार साहेब आले, सगळे अधिकारी, म्हणजे विनंती आहे नाही सगळ्यांची विनंती
आणि सगळे तुमच्या सोबत आहेत ना, आम्ही पण तुमच्या सोबत आहे.
नाही मग उद्या बाहेर पडून काम करायचं
पत्र हो
हो
तुला, तुला पण काम करायचं आमच्याबरोबर.
सगळ्या कसं आता कधी उपोषण करतो आपल्याला माहिती नाही काही गोष्टी.
आता माझ्या पण तीन दिवसांत सुद्धा उपोषणाला मला बोलवलं आधी दादा, आम्ही गेलो का नाही दोन
विनंती म्हणजे
हो घेतो ना आपण.
सगळेच गेलो.
दादा मी काय म्हणतोय, इथून आपली मिटिंग घेणार, मिटिंग मिटिंगला राजू यांना ना यांना बोलू, हा मिटिंगला आपण सगळे एकत्र करू ना.
ये ना मीटिंगला एकत्र घेऊ आणि इथल्या भागामध्ये प्रत्येक भागामध्ये असे तरुण पोरं झटणारी पोरं आपण बाहेर काढू.
आणि तुमच्या
बरोबर.
जबाबदार
सल्ल्यांचा विचार करता येईल ना बाबा, तुम्ही ज्या काही सूचना
हा हा
नाही आणि सूचना द्या ना मला, सूचनेचा आदर करून याच्यावर काय काय मार्ग तुमच्या डोक्यात काय असेल तो सांगा.
कराल. हो, शेवटी आपल्याला बाहेर राहून मार्ग काढायचा आहे, प्रश्न
विनंती आहे.
तुझं म्हणणं ते मीटिंग मध्ये मांडता येईल.
सोडवायचे आपल्याला.
राजेश, हे राजेश,
आता ही विनंती सगळ्यांची तालुक्याच्या वतीने विनंती.
राजूभाऊ, सगळ्यांची सामूहिक विनंती आहे,
दादा आले माहिती तालुका आला
बरं का राजेश, बरं का ऐक, आता मी बाकीच्यांचं माहित नाही, परंतु म्हणजे दादांनी खरोखर खूप त्यांनी ह्या ज्या गोष्टी सांगितल्या ना की जे प्रयत्न आहेत सगळे विभाग आता त्यांनी सांगितलं.
सामूहिक विनंती आहे.
आता आमच्या इथं मध्ये चोऱ्या होत होत्या, दादांनी सांगितलं बाबा की कुठंतरी साहेब ग्राम सुरक्षा दलाचे लोक जागे करा तुम्ही तुम्ही स्वतः. आम्ही दररोज म्हणजे आता बघताय तुम्ही रिझल्ट, दररोज आमच्या ग्राम सुरक्षा दलाच्या ग्रुपवर तू असशील तर तू बघत असशील की आहे रिझल्ट आहे, चोऱ्या बंद झाल्या आणि जे झाल्यात ते तुम्हाला सांगतो या एक दहा पंधरा दिवसामध्ये चोर आमच्या ताब्यात येतील, त्याबद्दल काय दुमत नाही. साहेबांनी पण आता सांगितले तुला मगाशीपासून की बाबा आम्ही पण प्रयत्न करतोय.
तुम्ही या फोर्समध्ये तुम्ही असाल ना सहभागी,
हा, आणि म्हणजे एवढे लोक सांगतायत तर तू ऐकावं बाबा असं.
तर सोमवारी जी काही संयुक्त मिटिंग लावायची, प्रांत साहेब असतील, तहसीलदार असतील, आमदार असतील, तर त्याच्यामध्ये तू तुझ्या भूमिका मांडू शकतो.
नाही प्रांताला मी बोललो ना मागाशी मीटिंग त्यांना बोलून घ्या.
होय, ज्यांचं म्हणणं त्यांना मानता येईल तिथं.
तुम्हाला येतो ना आपण मिटिंगला आपल्या भावना पण व्यक्त करतो.
हा.
आता तुमचं काय म्हणणं आहे ते बोला.
म्हणजे कसं एवढे लोक तुझ्यासाठी येत आहेत बाबा, सगळ्यांना म्हणजे काळजी आहे म्हणून येत आहेत, असं काही नाही की आणि तुझं कोण बाबा कोण बोललं आणि तुझं काय होणार नाही, असं नाही.
आणि रिस्पेक्ट ठेवा ना सगळ्यांचा.
हा रिस्पेक्ट ठेवा सगळ्यांचा, मान सन्मान ठेवा.
आता
आता सगळ्या बघा, दादा आले म्हणजे तालुका आले, सगळे अधिकारी सांगतात, स्वतः आमदार साहेब सांगतात, ही विनंती आता मीटिंग हा काही विषय नाही.
मी आलो म्हणजे महाराष्ट्र आला बाबा,
आणि राजूभाऊ दादा आमदार होते तरी बिबट्यासाठी भांडतच होते त्या प्रश्नासाठी.
दुसरा तालुका कसं
आणि आज त्यांचं आहेच ना, म्हणजे आवे- तो अवेअरनेस आहे ना तुम्हाला.
आजही भांडतो मी तुझ्या बरोबर आहे. म्हणजे ह्या आंदोलनाचा आम्ही सन्मानच करतो, कारण कसं आहे कुठं ना कुठं कोणतरी आवाज उठवणं पाहिजेच आणि सुस्तापणा ठेवलं नाही पाहिजे, आपल्याला त्याच्यामध्ये जागरूकता केली पाहिजे, हे मला मान्यच आहे.
हो.
करूया आपण.
राजूभाऊ
हा, आपले पेशंट पण नीट झालेत आता काय.
हम्म, पेशंट पण.
आई.
हो नानी, या या ना तुम्ही.
आई
ते की तरी बा काय म्हणजे कसं आहे, किती दिवसात आपल्याला मिटिंग होत राहते, दादा
सोमवारी सोमवारी मीटिंग जाऊ ना.
पण त्या
मीटिंग नाही होत राहणार,
काय
मीटिंग मध्ये ठरल ना.
सोमवारपासून लाईन ऍक्शन चालू होणार ना, अंमलबजावणी चालू होणार, त्या मीटिंगला तुम्ही पण असणार आणि तुम्हाला सुद्धा प्रभावीपणे काम करावं लागलं नाही का.
नाही नो काय
आता एवढं आंदोलन जर छेडलं जे इंट्रक्शन होणार नाही, तुम्हाला रिझल्ट दिसेल ना आपल्याला कामाला लागल्यानंतर.
तुमच्या काही इन्स्ट्रक्शन असतील त्या फॉलो केल्या जातील ना.
काय काय करतील बा असं ते काय करणार?
काय करते आता बैठकीला बसलं कळत तुम्हाला आपल्याला आता पिंजऱ्याचे किती पिंजरा मागाल त्याला पिंजरा मिळाला पाहिजे,
तुम्हाला कळत मीटिंग.
कोण आहे?
त्या पिंजऱ्यामध्ये भक्ष्य ठेवलं पाहिजे नाही का. आणि जिथे कॉल होईल आपण काय करूया, त्यांना एक सांगू, फॉरेस्ट आहे का हे आहे का, फॉरेस्ट खात्याला आपण एक सांगू, तुम्ही एक असा नंबर तुम्ही आम्हाला द्या तालुक्याला की तो नंबर आम्ही तुम्हाला म्हणजे क्विक समजा समजा उदाहरणार्थ समजा बारा बारा नंबर दिला तर रिंग गेली का तुमचा एक मिनिटाच्या आतमध्ये तुमचा फौज फाटा हजर पाहिजे.
आहे. हा.
म्हणजे आपण आपला अवेअरनेस करू ना आता.
हम्म, बरोबर.
शिवाय वन समिती आपण जागृत करू, तुम्ही तुमच्या विभागातल्या करा, प्रत्येक विभागातले आपण माणसं नेमून टाकू, वन समिती आलं का त्याला फॉलो करू. काही ठिकाणी आपण पिंजरा लावून वाट पाहू, काही ठिकाणी त्यांना बाहेर काढून पकडू, कुणाला बिबट्याला बाहेर काढू लागेल ना काही ठिकाणी. आणि आपल्याकडे कॅपॅसिटी झाली दीडशे पिंजऱ्यांची
होय, आता आपण सांगितल्याप्रमाणे प्रत्येक तिथले लेपर्डचे बेस कॅम्प जेवढे आहेत त्या बेस कॅम्पचा एक नंबर आणि ते संबंधित वनरक्षकाचा नंबर प्रत्येक गावोगावी आम्ही पुरवतो सगळं.
दे ना आई.
करूया आता, उपाय न केल्याशिवाय तर नाही ना.
राजीव द्या चावी, द्या, चावी, चावी त्यांच्याकडे दिली.
आईकडे द्या चावी, द्या आईकडेच देतो ना, आईकडे देतो मी.
नाही नाही, काय करू दादा, तुम्ही चावी तिथे
द्या ना चावी आई, आईकडे.
अरे आता आडवडे काही घेऊ नको, काम
राजेश, हा दे.
आता काय अडचण नाही.
करू जात.
आता ऐका,
हा.
दादा काय आले की वन विभागवाली म्हणतात बक्षे तीनशे रुपये मागून घेतले तरी
मग आता मीटिंग
आता ठरलं ना आता,
दादा इथे आहेत ना आता, काय विषय
मीटिंग मध्ये कोण
आता ठरलं ना बाबा,
ते काय बक्षीस
अरे आता ते
काय
हा.
ठरलं ना आता बाबा,
बरं का राजेश,
हा त्यांना नाही फॉरेस्ट लोक
असंही आता उद्यापासून
आता ऐक ऐक त्यांनी काय
तुम्ही एक सांगा, इथं
हा.
सांगितलं दादांनी की बाबा जी
लोकांना भक्साठी त्रास देऊ नका,
अरे
मीटिंग
इथं कोण असं नको.
तिथंच कशाला आता
होती ना.
अहो ऐका ना दादा, दादा दादा मी मी तुमची खूप रिस्पेक्ट करतो.
उद्यापासून असं होणार, त्या मीटिंग पासून त्यांचा अवेअरनेस वाढल्यानंतर सगळं काम काम होणार आहे.
एक शिवभक्त या नात्याने मी पण एक शिवभक्त आहे. मी हप्त्यातले दोन दिवस गडकिल्ल्यानंच असतो, तुम्हाला माहिती आहे ते, आणि मी तुमची रिस्पेक्ट करतो. मी आता एक सांगतो, समजा एक वर्ष आता दादांना टायमिंग देणं म्हणजे मी लय मोठा नाही, पण मला पण अधिकार आहे, लोकशाहीने दिला आहे. जर एक वर्षात एक वर्षात फरक पडला नाही ह्या हल्ल्यांच्या बाबतीत तर पुढच्या शिवजयंतीला जुन्नरला शिवजयंती असेल आणि हिवऱ्यात उपोषण चालू असेल, आणि ते उपोषण मात्र एकदम टोकाचं असेल. हे तुम्हाला मान्य असेल दादा?
तर मी आता बाहेर येतो.
मान्य आहे मला, पण तुला सांगू त्याची वेळच येणार नाही, कारण मी जागृत आहे तुझ्यासारखाच. उपोषण नाही केलं. मी आहे ना, मी तुला उपोषण करायला लावलंच नाही, कारण मला माहिती आहे आपलं कामच करायला लागेल.
बरं का, फॉरेस्टवाले पण साहेब बरं का, आपल्या लोकांना त्रास होईल बक्षीस.
ठीक आहे राजेश, तयार आहेत ना?
आता कोणाला त्रास देऊ नका.
हो हो नाही, सगळं नियोजन आपल्या लेवलला अशी कुठलीही.
नाही थांबा
हा म्हणजे कसं होतं साहेब, काही गोष्टी भावनेचा विचार करा.
राजेश, हो राजेश ऐका ना, याच्यात पहिले सांगा काय ठरलं आणि तुम्ही कोणत्या मुद्द्यांवर उपोषण सोडताय ते सांगा.
आता या ठिकाणी
ते माग घ्या ना ते साहेब.
हा बोला बोला.
नाही, आता पाहिजे ना. मी करणार.
झाले बदले होणार
आता या ठिकाणी शरद दादा आलेत आणि दादांनी सांगितले, दादांनी शब्द दिला की एक वर्षाच्या म्हणजे पुढच्या शिवजयंतीपर्यंत ही हल्ल्याची वेळच येऊन देणार नाही. मी त्यांना काय म्हणतोय, आपल्याला रिझल्ट पाहिजे. तर ते त्याला एग्री झालेत आणि ते म्हणतात ही वेळच येऊन नाही देणार त्याच अटीवर. आणि राहिला ते काही मजूर अधिकारी कोण सातपुते का काय, यांचा पण प्रश्न मार्गी लावा. एखादा डॅशिंग कार्यकर्ता, एखादा डॅशिंग ऑफिसर इथं आणा आणि आपल्या तालुका बिबटमुक्त करा, एवढीच विनंती करतो.
लागलं शंभर टक्के.
आणि दादा तुम्ही ॲग्री केलेले एक वर्षाच्या काळामध्ये मी पण तुम्हाला शब्द देतो, एकोणीस फेब्रुवारीला शिवजयंतीला पुढच्या जर आपल्या म्हणजे रिझल्ट नाही आला, समजा ही घटना चालूच राहिल्या तर त्यावेळी मात्र माझ्याकडे कुणी येऊ नका, कुठल्याही लोकप्रतिनिधींनी माझ्याकडे येऊ नका. म्हणजे त्यावेळी ते अधिकार गमवून बसतील. म्हणजे दादा हे लहान तोंडी मोठा घास घेतोय, तर मी
तुम्हाला अधिकारी हल्ले कमी करण्यासाठी आपण शंभर टक्के आपलं काय म्हणणं आहे, आता शंभर टक्के तर बिबट संपणार नाही इथून, पण हल्ले कमी व्हायला पाहिजे ही भूमिका आहे.
अरे
आता असं आहे ना, ज्यावेळेला कमी होते ना बिबटे तेव्हा सुद्धा पंधरा वर्षापूर्वी एका चुकून हल्ला होतच होता. म्हणजे हे काय आजची गोष्ट नाही, गेले पंचवीस तीस वर्ष झाले बिबटचे हल्ले आहेत.
आपण सगळे तुमच्या सोबत आहोत. सा- सामूहिक प्रयत्न करू, मार्ग काढू.
पण तसं नाही, बिबट हल्ले कमी होतील. तुम्ही जे म्हटलं आता वारंवार होत आहेत, आज एकदा घडले, परवा तिथं घडले, परत तीन दिवसांनी काय घडले, म्हणजे चालूच आहे ना, आता तीच परिस्थिती आहे. पण त्याच्यामुळे तुम्हाला शंभर टक्के मी फरक जाणून देतो आणि उपाययोजना तशीच होणार आहे आणि तुम्हाला बरोबर घेऊन करणार आहे. त्यामुळे बघा तुम्हाला रिझल्ट कळेलच, ती वेळ येऊन देणार नाही. मला खात्री माझ्या कामावर मी काय काम करतो ते. तुम्ही आंदोलन भाग घेताय, मी
चावी घ्या ना, चावी.
ठीक आहे, तुम्ही आता तुम्ही समाधानी आहात या सगळ्यावर?
तुम्हाला धन्यवाद व्यक्त करतो.
समाधान नाही झालेलं आहे, फक्त समाधान नाही
म्हणजे आज जे काय तुम्ही टाइम दिलाय त्यांना.
नाही
झालेलं आहे, पण
हम्म.
समाधान नसल्यावर का होत हे प्रश्न असू शकत नाही.
माझं समाधान झालेलं नाहीये,
बघा असं आहे,
हम्म.
माझं समाधान झालेलं नाही.
राजाभाऊ,
समाधान जो जगतोय ना त्याला पण समाधान नाही, तो भीतीमध्येच आहे.
तर दादा दादा दादांच्या शब्दाला मान.
हम्म.
आणि दादा फक्त दोनच महिने झाले, मला दादांना वेळ द्यायची एक वर्षाची.
हम्म. ठीक आहे, हरकत नाही. तुम्ही आता उपोषण सोडायला तयार आहात?
मी समाधानी नाही, मी उपोषण सोडतो.
उपोषण सोडता ना?
हो.
सगळ्यांचा रिस्पेक्ट ठेवून. Thank you.
ठीक, द्या चावी द्या. दादा तुम्हीच खोला तुमच्या हाताने.
मी आज आहे ना एकही अजून लग्नाला गेलो नाही, पंचवीस तीस लग्न आहे.
आईकडे द्या ना त्यांच्या आईंकडे द्या.
पहिलं म्हटलं तुझ्याकडे येऊ दे, मग बघू लग्नाचं. धन्यवाद भाऊ.
छत्रपती शिवाजी महाराज की.
धन्यवाद.
पाणी द्या. आई नाही.
सरबत घ्या.
शेलार साहेब या ना साहेब, वन विभागाचे अधिकारी ठोकळ साहेब या ना.
मोरे सर, तुम्ही बी जा.
नाही,
जाऊ ना तुम्ही पुढे.
आम्ही नको.
ते बघा, तुमच्यामुळे उपोषण सुटले सर.
शरद साहेब.
आपले
नाही नाही पडेल. हे हल्ला इथं झाला ना दादा.
सर, ठोकळ साहेब या.
एखाद्या खाली एखाद्या खाली शेतामध्ये काम करत होते.
छत्रपती शिवाजी महाराज की.